आणि मग पुढे पुढे स्वरूप बदलत राहतो हळूहळू. आता गीत गायनातून झालं तसं ते समोरच्यांना सूचना द्यायच्या असतात. शिक्षक जेव्हा येतात, हे काय रे, काय म्हणतो, अरे सर आले, सर आले, पळा पळा पळा. त्याच्यावर हम्म जर चालू झाला तर सर प्रत्येकाला नाही दाखव, छडी घ्यायची, काय घ्यायची, छडी घ्यायची आणि ती त्या टेबलवर अशी आपटायची. सगळ्यांना कळतं, अरे गुरुजी रागवले बरं का. रागवण्याच्या सुद्धा ते एक क्रिया असायच्या. ऐका, आवाजात सगळे जिंकले जात होते. ते प्रॅक्टिकल नॉलेज होतं. मी काय सांगतो सगळे लक्ष देत होते, कान टवकरून पाहत असायचे. ते मागं काय रे, काही नसायचं. <laughs> हे एक जणांनी पाहिलं का सगळे उठ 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 उठ, काही नाही. हे प्रात्यक्षिक जे असतं ना ते हावभावातून व्यक्त केलं जात असतं. तुमचे जे डोळे आहे असे ताट झाले, सरांनी पाहिलं, एकदम ताट डोळे केले, तर समोरच्याला कळत होतं, अरे सर आपल्यावर रागवत आहे. आणि मग तो समोरून आला एखादा विद्यार्थी, सरांनी डोळे थोडे मिचमिची केली, त्याच्यावर दाखवली. त्या टायमाला ते दहे जो आहे ना, त्या क्षमा शांतीचा शिक्षकांचा समोरच्या असणाऱ्या एक गुरुजनाचा, गुरुजनांचा वडील तो चेहरा थोडासा असा स्मित असला, मला कळायचं अरे आमच्यावर प्रसन्न आहे बरं, चला बैस बैस बैस, काय चाललं तुझं, बरं आहे ना. मग त्याला तू काही गोष्टी बोलायचा, प्रॅक्टिकली बोलायचं, अरे हे असं कसं काय घडलं, आश्चर्य व्यक्त करण्याची सुद्धा हावभाव आहे. अरे रे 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 रे, ती हळहळ व्यक्त केल्या जायची, त्याला सूचना दिल्या जायची. सूचनांना बोलण्यातून हावभावातून, अरे हे चुकलं तुमचं, म्हणजे चेहऱ्याचे हावभाव आणि हातांचे हावभाव बघ, हे जे अनुष्टुप छंद हे जसे तुम्ही लिहितात ना तसे सुद्धा हे बोटातून सुद्धा सूचना दिल्या जातात. हे असं जर केलं, हा बरोबर आहे, असं जर केलं थांब, असं केलं ये इकडे, थांबून घे, काय चाललं, एकदम बरोबर आहे, कुठे, कधी, असं होय, ठीक आहे, हा बरं बरं बरं, ए असं जरी केलं लगेच त्याला कळत होतं. ह्या सूचना ज्या आहे या हावभावातून व्यक्त करताना सुद्धा शिकविल्या जात होत.
शिकवण्याच्या ज्या पद्धती आहे ना, हे चार दोन सहा पुस्तकांना एक एक वर्ष लावतो आपण, शंभर पेजेस सुद्धा नाही राहत. ते धडे काय, ते गद्यन, ते पद्यन, सगळी खिचडी झाली, एकदम गलत. असं जर केलं ना, ही ॲक्शन ही चूक दर्शवते, चूक एकदम गलत, एकदम बरोबर आहे, साचेबंद, वा वा, अतिशय व्यवस्थित, हा हा हा, सुबक आहे, समर्पक आहे, किती लोक आहेत, हे सगळे हावभाव, हे असं केलं म्हणजे जाऊ द्या, अरे येऊ द्या, झटकून टाका, म्हणजे हे सगळे हावभाव क्रिया व्यक्त करण्याच्या त्या पद्धती असतात. प्रॅक्टिकल नॉलेज अति महत्त्वाचं आहे. नुसतं थेरॉटिकल आर्टिकल नका शिकू, प्रॅक्टिस करायची. जसं गीत गायनाची, प्राणायामाची, आमचे कुसुमाग्रज प्राणायाम करायचे. लिखाण केल्यानंतर जो दमलेला जो आपण असायचा ना, तो बाहेर काढताना ते बघा त्यांचा प्राणायाम अगदी कळत न कळत थोडक्यात सांगतो. <laughs> ते काही गायन असतं ना, आतल्या स्वरबद्धतेने गायचे असतं ना कधी कधी. देखा है मैंने एक सिलसिले हुए, आतल्या स्वर. काय तर हो, असं होईल तर हो, या शिक्षणाच्या माध्यमाचं रामकृष्ण हरी.